हॅलो आणि नमस्कार मित्रांहो. मित्रांहो, माझे यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचा स्वागत आहे. मित्रांहो, आज तुम्ही ह्या गाणा यूट्यूबला जान पहा, म्हणजे पहाच, फार भारी आहे. गाण्याचं नाव आहे आवनीचं दिस आलं. मयूर रावते म्युझिक प्रेझेंट्स हे सादर करता आहेत मित्रांहो. मयूर रावते यांचे यूट्यूब चॅनलवर ह्या गाणं आहे आणि फार भारी. मयूर रावतेची तर खरंच फारच भारी गाणी राहतात. आणि मित्रांहो, खास म्हणजे ह्या गाणं मी लिहिलं आहे, म्हणजे आपण भरत गवळी, हे गाणं मी लिहिलं आहे आणि मस्त मित्रांहो, गाणं पण एकदम भारी आहे. आपल्या आदिवासी संस्कृतीचा थोडासा एकदम शॉर्टकटमध्ये दर्शन सांगा किंवा त्याची शॉर्टकटमध्ये माहिती दिली, मस्तपैकी शेवळा सांगा, त्याचे पेंढरा सांगा, कार्टुली सांगा, वास्त सांगा, असं सगळ्याचा उल्लेख केला आहे आणि मस्तपैकी एक गाणं मी रचला आहे. तर मित्रांहो, पहा तुम्हाला कसा वाटत आहे, एकदम भारी गाणं आहे. तुम्ही एकदा यूट्यूबला जान एकदा पहाच मित्रांहो. तर मित्रांहो, याच्यामध्ये कलाकार आहे किरण वरठा, लक्ष्मी सातवी, साक्षी डोंगरे, मयूर रावते, साक्षी पागी, समीर पारधी. कॅमेरामॅन तर तुम्हाला माहीत आहे जयेश कदम. आणि डायरेक्टर मित्रांहो याचा आहे किरण वरठा आहे. संगीत म्युझिक म्हणजे दिलेलं आहे ते RK किंगने दिले. आणि सिंगर मित्रांहो आहे संजना रावते आणि अंकित थापड. अंकित थापड हा मुलगा नवीनच मी ऐकतोय आणि मित्रांहो, याचा गाणं पण म्हणजे याचा आवाज पण फार भारी आहे आणि गाणं पण एकदम भारी वाटतं. गीतकार तर मीच आहो. आणि पोस्टर मेकिंग मित्रांनो गावित एडिट्स म्हणून कोणतरी आहे त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, ह्या गाणं फारच भारी आजच पडला आहे. तर मित्रांनो, गाण्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले चॅनल पण सबस्क्राईब करा मित्रांहो. तर मित्रांहो, हा गाणं कसा आहे नक्कीच सांगा, माझ्यासाठी एक कमेंट्स करा मस्त मित्रांहो. चला, thank you मित्रांहो.